हाय सगळ्यांना. तर आलो एकदाच मामींच्या घरी. तुम्ही व्हिडिओ तर बघत असाल, तुम्हाला म्हणलं होतं कवा जाईल त्यावेळेस पाऊस आला, सगळं पावसात भिजलो.
पावसात भिजली येता येत.
घरचं काय काय झालं आता तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. अजून एका ठिकाणी जायचंय, एक तर व्हिडिओच काढला नाही. तर छान आलो होतो मामींची, तर मामींनी मस्त गौराई सजवले. आता खाली बसते मी. चिऊ ये की इकडं. मस्त सगळं छान असं.
तिथं तुम्ही पंचपाळ ठेवले का?
पंच हा हळदी कुंकू लावलं की.
हाय की, हाय की.
लावलं का?
हो का?
लावतो.
हा मला लावताय का? लाव तर. हळदी कुंकाला आले म्हणल्यानंतर छान सजवले. मला वाटतं गणपती ज्या दिवशी आला त्या दिवशी सजवले ना.
हा, त्या दिवशीच सगळं.
अजून बायका नाही यायला सुरुवात झाली.
चारच्या पुढं.
अजून काय चर्चा पुढे येतात ना.
होय.
तर बघा आज पोरीना न बोलिताच आले ते बघा.
दरवर्षी मावशी लय
फोन करते.
नाही काय झालं मला, आम्हाला गोजबाईला पण जायचं होतं, पण आमची गई गेली ना, त्याच्यामुळे घोळ झाला सगळा.
लय फोन कर.
आता घरून बापूंचा फोन येतोय.
मधनच आला ना.
हा मधनं
न सांगता आलं बायला म्हणलं तरी जा म्हणलं.
लगेच
चल अलीकडे तू.
ये की बाय कुंकू लावाय.
आली म्हणलं. म्हणलं आधी मामींच्या घरी जावं, गवळ्याला हळदी कुंकू व्हावं, नंतर सोनाताईच्या घरी जावं. त्यांचा दोन वेळा फोन येऊन गेलाय. तर असं सगळ्यांचं एक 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 मी इकडं सरा थोडं काढत राहीन.
काय म्हणते हा.
छान अशा सजवल्यात गौराया. कसं हळदी कुंकाला जावं लागतं बोलावल्यानंतर.
आता लई एकदा दुखण्याने जेर झाला आपलं कसं.
मामींच्या घरनं तुम्ही तर बघितलं गौराया बघून, तिथं पाऊस लागला. आज बापूंचा घरनं फोन आला, गैवायला झाली पावसात. तसं घरी आलो, अवतार बदलला सगळा आणि कपडे बदलली, सगळी भिजली. आणि गाईचं पण बाळत पण व्यवस्थित केलंय. पावसाचं आज पावसाने मुहूर्त घावला म्हणजे सगळं भिजलं. अश्विनी भिजली, चिऊ भिजली, मी पण भिजली. मी तर सगळा अवतार पोशाखच काढून टाकला भिजल्याला. गय लागली वरडायला. अजून एका ठिकाणी जायचं इथं सोनाताईच्यात, त्यांचा फोन येतोय. पण आताशी पाऊस बंद व्हायला लागला. बापूंनी कपडे सगळं तुटलंय अण्णा, ती राहू दे आता, काहीच करू नको, राहू दे.
मागचं ते सगळं निघल्यासारखंच बोंबालती तू.
हा सगळं हे झालंय, बांधलंय तारणी.
ते सायलेन्सरचं फक्त दोन नट पडल्यात, इतकं तर कालवा असं.
यात चाला नाही म्हणा, ती गुत्ताय काय आता, इतका का कालवा करते या. गुरु इकडे बांधावं लागतं ना, राडा झालाय सगळा. अरे बापरे, शर्ट नाही तुटलेला आहे. आणि हे आता इथं पत्र्यात बांधते की तिला आता इथं
येलं की तो वासरू.
येलं सगळा राडा झालाय. गाई इकडे घ्यावं लागल. गाई बापूंला जवळ येऊन देत नाही आणि कुणालाच नाही. छान अंतुल्या झालाय, अंतुल्या कालवड व्हाया पाहिजे होती, पण काय हे झालं या. चल गोट्यात चल आता, बाद झालं. सासू कुठं गेलं की मला ही कामं असतात असते सारखी सारखी घरी. एकदाची येईल बघा आता धारचून ह्याजून ते आता कुठं नाही, पाऊस तर यायला लागलाय. चल तिकडं चल, मला नको ताटत बघ, चल चला. अण्णा त्याला उचलून हे करावं लागेल. ये चल तिकडे चल, पाणी भिजतंय चला. तर त्यांचं सगळं व्यवस्थित करते, मग वाण हे घेऊन येते आणि मग आणि नंतर ना आणखी कपडे बदलायची, दुसरी घालून आणि जायचंय त्या ह्यांच्यात सोनाताईच्यात. तर बघू आणि तिथे गेल्यानंतर काढते, त्यांना बांधते आता इकडं गोवा पत्र्यात आणून. आणि का आवरलं, दिवस मावळायला लागलाय. गाईचं पण आवरलं, घरी जाऊन आणि का आवरायचंय. तिला गोळी ही ठेवली, खाया टाकलं. आणि इथं सोनाताईच्यात इथं पण आहेत ना लक्ष्म्या, मग त्यांचं 2-3 फोन झालं, काय आहे नाही रेश्माताई, काय आहे नाही. आणि पुरी पण नव्हते नेल्या मगाशी मामींच्या इथं. मग म्हणलं चला पुरींला घेऊन जाऊ. ज्ञानू गेली पुढं, आणू मागं.
आभाळ आले परत पाऊस येते काय, खिडक्या उघड्या ठेवल्यात मी.
कशाला एवढं ठेवायच्या नाही, इतक्या एवढं नाही थांबायचं अश्विनी, लगेच जायचंय मला.
कपडे वाळायला टाक.
वजीन हिन काढायचेत मकवानाचे. ही पण आता सोनाताई ऐकतच नाही, त्या फोनच बंद नाही त्यांचं. असं कर. आणि तेवढ्यात पाऊस मला 2 वेळा आला तर मम्मीला 2 वेळा आलाय आम्ही गेल्यापासून लाकडीला.
एकदा फोन केलाय त्यांनी.
अयो ही लय हाया ह्याच्यात काय म्हणते त्याला.
काटू काटू.
चला मोडते आणि दमांचं.
बूट कर तोंडात इकडे.
दागिने लय होय सोनाताई, दागिने लयच घातलेत राव.
लय झालं का? आणल्या ते
आणल्यात ना नवीन आणलंय ना?
मग काय नवीन केलं ते.
हो ना, नाही वाटत,
15 तोळे आहेत सगळ्या.
थोडे का 20 तोळे.
नाही वाटत होतं बरं का मला. रांगोळी छान काढली फुलांची, दिवा त्यात लावलाय. इजू नाही म्हणून तसं केलंय ना.
देवा नाही, बाटली ती जुगाड केलंय.
हो का बाई,
हा, बाटली कापली.
आणि त्यात लावलं वय.
हो, ती बाटली निम्मी पण राहिली नाही.
बरं झालं काहीतरी झालं. पागळली वय.
हम्म.
असू द्या,
काय
हळूच हळूच हळूच.
हळूच आहे आको.
कालच लावलं असेल तुझी अजून तसंच आहे.
नाही, आता लावलं मी सकाळी.
बघू दे इकडं.
छान असा अंधार पडला, वाढू झालं. मी घरी आले त्यांच्यातनं, त्यांच्यात पण गेलते. आता चालले धार काढायला, गमेला घेऊन आली. संध्याकाळची आणि गोळी ठेवायची, स्वयंपाक करायचा आहे, गणपतीची आरती करायची. आज ती सुद्धा कपडे बदलले ती आणि एक भिजली, डोकं दुखायला लागले आता. चला स्वयंपाक करायचा आहे अजून, भाजीची तयारी चालली, अजून चूल पण नाही पेटवली. भांडी घासून ठेवता. सकाळ धरून इतकी आपदा आपदा, खरंच लय र आपदा. गैला वाडूळ आता जाईन धार काढायसाठी. छान असं वातावरण झाले मस्त. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.